मालेगाव दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष दिलीप भाऊ बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली संपर्क प्रमुख भाऊसाहेब पवार व मालेगाव कमिटी यांच्या हस्ते गटविकास अधिकारी मालेगाव यांना आपले कार्यालयीन कार्यक्षेत्रांतर्गत येणाऱ्या सर्व ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रांतर्गत अनुसूचित जनजाती, भूमिहीन, अल्पभूधारक, शेतमजूर, विधवा, परित्यक्त्या व मागासवर्गीय कुटुंबियांचे गावठाण हद्द व इतर शासकीय जमिनीवरचे निवासी प्रयोजनासाठी कच्चे पक्के, अर्धपक्के स्वरूपाचे बांधकाम आहेत. सदरची बांधकामे अनेक वर्षांपूर्वीच्या आहेत. सदरच्या नोंदी आजतागायत ग्रामपंचायत कार्यालयांनी घेतलेल्या नाहीत, तरी सदरच्या नोंदी नमुना आठ ला घेण्यात यावे याबाबत निवेदन देण्यात आले होते. मालेगाव आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी नमुना नंबर आठ असेसमेंटला राहत्या घराची जागा नोंद लावण्यासाठी मालेगाव तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत यांना गटविकास अधिकारी पंचायत समिती मालेगाव यांनी लेखी आदेश काढले. या कामात विद्रोही आदिवासी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय दिलीप भाऊ बर्डे व विद्रोही कमिटी मालेगाव व विद्रोही आदिवासी महासंघाचे संपर्क प्रमुख भाऊसाहेब पवार व मालेगाव कमिटी यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अध्यक्ष विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य या नावाने लेखी आदेशपत्र मिळाले आहे. यावेळी विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख भाऊसाहेब पवार, रवींद्र गायकवाड, हनुमंत पवार, महादू पगारे, पिनू पवार, ज्ञानेश्वर मोरे, निलेश माळी, भिवराज माळी, पप्पू भाऊ सोनवणे, राजू भवरे, भावसा पवार, गोरख माळी, मंगा माळी, जिभाऊ पवार, जगदीश सोनवणे, रवींद्र सोनवणे, योगेश गायकवाड, विष्णू कुवर, तसेच महिला कमिटी भाग्यश्री पवार, सुशीला माळी, फुलाबाई बोरसे, उषा गायकवाड, भुराबाई सोनवणे आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकलव्य जय टंट्या मामा. आज खूप आनंद होईल ना भाऊ की आपले विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य माननीय दिलीप भाऊ बर्डे जी आपली संघटना आहे की आज ज्या आपल्याला रवानी जी पिढ्या पिढ्या ज्या गयत त्यापासून आजपर्यंत एक सुद्धा अजून एक जागा गुंठाभरसुद्धा जागा नावावर होईना. तर आज आपल्याला या संघटना माध्यमातून आज काय काय होईना आपल्याला नमुना असेसमेंट नमुना आठला नाव लावासाठी आज काय काय आज बी डी ओ साहेबने आपल्याला नमुना आठ न लेखी पत्रक देईल सर. तर एकवीस आठ दोन हजार चोवीसला आमू निवेदन देवलं पंचायत समितीला. तर त्यानंतर आज अठरा नऊ दोन हजार चोवीसला आपल्याला लेखी पत्र भेटणार. तर सांगा ना मुद्दा हाय भाऊ की आपले जे लोक रहिरणात जे शासकीय जागावर ग्रामपंचायत जागावर जे ज्या ज्या ठिकाणी रहिरण असत आजपर्यंत कोणतीही ग्रामपंचायतीनं नमुना आठला नाव लावणार ना. त्यामुळे आपली संघटनानं हा पाऊल उचली सण आणि आज हाही आदेशपत्र काढणार. त्यांना पहिले अगोदर पण ग्रामपंचायत जळगाव गा या ठिकाणी आपले विद्रोही संघटनानं पाच एकर जमीन मिळाली देण्यात. त्यांना नंतर आपल्या पिंपळगाव दाभाडी पिंपळगाव येथे म तटे पण डीपीनी मंजुरी सहाच महिना मग कर दिला. असे भरपूर कामं म्हणतो मालेगाव तालुका मग. तर हे कामं करत असताना आपले दिलीप भाऊ बर्डे म्हणजे संस्थापक की जे संस्थापक आज कायद्यानुसार आणि कागदवर बोलत, जसे आज प्रत्येक अधिकारी आपल्याला कागद विचारत तसंच आपले दिलीप भाऊ हे प्रत्येक अधिकारीला कागदवरच उत्तर देत आणि कागदवरच लेखी मागत. जर ह्या संघटनामुळं आजपर्यंत कोणतीच गोष्ट अशी किंवा हाय चुकायना त्या चुकायना अशी कोणतीच गोष्ट होईल ना किंवा संघटना राहताना आम्हाला खूप अनुभव होणार. जे बी अधिकारी आजपर्यंत आम्हाला काही गोष्टींना उडे उडे उत्तर देऊ लागलात, पण आज आम्हाला प्रत्येक अधिकारीपासून शिकायला म्हणजे दिलीप भाऊपासून आज आम्हाला शिकायला भेटत आणि अधिकारी आज काम करी राहणार. त्यामुळे विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य दिलीप भाऊ बर्डे यासना आम्ही मनापासून अभिवादन करत मी भाऊसाहेब पवार, विद्रोही आदिवासी महासंघाला संपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्य. ज्याला बी विद्रोही आदिवासी महाराष्ट्र राज्य संपर्क करणं हुई, ज्याला काही अडचण हुई आठ नमुना नंबर आठला तर त्यासनं आपल्या विद्रोही कमिटीला संपर्क करावा. आणि आजपर्यंत आम्ही कमीत कमी पंचवीस ते तीस गावसला अर्ज भरेसत एवढा आठ दिवस मग सर्वसला उतारा वाट वाटसूत हाही आम्ही अपेक्षा साथ.
अठरा नऊ दोन हजार चोवीस वार बुधवार विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य संस्थापक दिलीप भाऊ बर्डे यसना मार्गदर्शन खाल आमुजा नमुना आठ नंबर असेसमेंटला नोंद लावासाठी अर्ज कराल त्या अर्जनी पूर्तता अठरा नऊ दोन हजार चोवीस आज होईने. त्यामुळे आम्हाला इतका आनंद होईना की आमनी मेहनतला कटेतरी यश भेटणार.
तरी या कालावधी मग विद्रोही आदिवासी महासंघना फार मोठा वाटा आहे, कारण की ग्रामपंचायत अधिनियम एकशे चोवीस त्या त्यानुसार ग्रामपंचायत अधिनियम कर व फी शु फी शुल्क नियम एकोणावीसशे साठ एकोणावीसशे साठपासून हा जी आर पारित होत होता. परंतु आज आमदारनं ना करना, खासदारनं ना करना किंवा ग्रामसेवकनं ना करना अशा काम अशा काम विद्रोही आदिवासी महासंघ संस्थापक दिलीपभाऊ बर्डे यासना आम्हाला कायदाना ज्ञान दिद्या आणि त्या ज्ञानना बळवर आमू आज काही काय होईना थोडाफार त्यासनापासून ज्ञान घीसन हाई शासकीय अधिकारीपासनं हाई काम काढी आणि आमू त्यामुळे आज रोजी एकदम आनंदाना उत्साहाना वातावरण की आज आमू कटे बी जासूत, कोणताही अधिकारी समोर जासूत, कायदानी भाषा मग कायदा मग उत्तर घेसूत. हाईच आमनी एक विद्रोही आदिवा आदिवासी महासंघनी चालीरीती रही. त्यामुळे मान्य दिलीपभाऊ बर्डे यसना आमू मालेगाव कमिटीतर्फे खूप खूप आभारी सत आणि यांना पुढं आमू असंच काम त्यासना मार्गदर्शन खाल करत रसूत. जय विद्रोही, जय आदिवासी.